झालेलं आहे नेमकं?
हा, मोठीच आहे आता आहे.
काय काय?
काहीच माहित नव्हतं कुठे काय. ते सकाळी फोन आला तर फक्त बघायला आलो तो फक्त कोणच नाही गेटवर, सर्व पळून गेले, फोन पण नाही कोणाची, काय लागत पण नाही. आणि आपली जी आमची मूर्ती होती ते कोण म्हणजे इथे घेऊन सगळे निघून गेले जे कोण आले ते.
काय इकडे माहिती दे, म्हणजे कामगार वगैरे काही नाही कोण?
आता तर नाहीये कोण, आहेच नाही, दिसतंय का कोणच नाही.
कोणच नाही, सर्व पळून.
ओपनच आहे बघा ना, तुमच्या समोरच ओपनच आहे.
तुमची पण मूर्ती आहे का? ऍडव्हान्स वगैरे सगळे दिलेले आहे तुम्ही?
ऍडव्हान्स 2000 रुपये दिले.
काय तुम्ही पण ऑर्डर केली आहे का मूर्ती?
ऑर्डर केली आहे पूर्ण 5,500ची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण 3,500 रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही. गेल्या महिन्यात 14 तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती 27 तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही 15 तारखेला या. आता आम्ही 4 दिवसापासून रोज फेऱ्या मारतो तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिले, पैसे सगळे पेड केलेत पैसे.
काय आता काय लोक काय
स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहे.
आणि इथे पण सर्व पेड केलेले होते.
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ.
आणि फोन कोण उचलत नाहीये.
पैसे.